मी गेली 10-12 वर्ष एक राणे इलेक्शन आला काही 10-12 दिवस राणे साहेबांचे कार्यकर्ता म्हणून मी काम करायचो, बाकी पक्षीय संघटनेत कुठल्या पदात नव्हतो. त्यामुळे कमिटी म्हणा, 30+1 म्हणा, 30+2 म्हणा, हे राजेशभाई आम्हाला काही माहीतच नव्हतं. पण आता मी या मतदारसंघामध्ये जे लीड बघितलं, 140 कोईपला कसे पडले, गोळवणला आम्हाला 40 मतातच मताधिक्य. वैभव नाईकांनी यांना जर का मतदानासाठी जे काय व्यूहरचना वापरली ते आमच्यापेक्षा, आम्ही त्याच्यापेक्षा 80% अभाव वापरले, तरी पण वैभव नाईकाला या लोकांनी मताधिक्य दिलं. म्हणजे काय, म्हणून मी आता वाडीवाडीत काही बैठका घेतल्या बघतो तर सगळेच उबाठामध्ये, आपण वाडीमध्ये कुठे गेलोच नाही. आणि नंतर समजलं की ही सगळी मंडळी या लोकांनी या नाही त्या कारणातून आज उद्या होईल परवा होईल, काम नाही झालं 10 वर्षात, खड्डा नाही भरला, तरी वैभव नायकाच्या माध्यमातून लोकांची समजूत काढून दिवस रात्र ही मंडळी त्याच्या वाडीत जाऊन त्यांना थांबवत होते, नाही उद्या होईल परवा होईल, म्हणजे आशा दाखवत होते. आणि असं करून या लोकांनी हा मतदारसंघ उबाठाकडे राखण्यात यश मिळवले. आणि त्यांनी 24 मध्ये निलेशजी निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीत काम करताय ते काम बघितल्यानंतर ही सगळी मंडळी मनाला मानले की आम्हाला निलेश साहेबांच्या माध्यमात शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि कुठलाही स्वार्थ, कुठलीही अपेक्षा, कुठलंही पद, कारण उबाठामध्ये लोक पदार होती, पण आज आम्ही कुणालाही अजून पद दिलं नाही, पण त्यांनी पदाची अपेक्षाही केली नाही. आम्हाला निलेश साहेबांच्या आणि शिवसेना परिवारामध्ये काम करायचं आहे. आमची विकास कामं फक्त शिवसेनाच करू शकेल, निलेश साहेबच करू शकेल, हा विश्वास. मी मे महिन्यामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 8 का 9 मे महिन्यामध्ये या ठिकाणी आलो. पंकज वर्धम मला भेटले, मला वर्धमवाडी, खालची पालववाडी, वरची पालववाडी, नाईकवाडी शिवसेना साहेब ते रस्तेच नाही. म्हणजे उद्या आमचे मुंबई लोक येणार, इथे आमचे कार्यक्रम होणार धार्मिक देवांचे, आणि ही परिस्थिती आहे. मी म्हणणार निलेश साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मंजूर असो नसो, तुम्हाला चारही रस्ते आपण तुम्हाला करून द्यावे. आणि आपण 8 दिवसात चारही रस्ते करून दिले. हे 4 रस्ते झाल्यानंतर पंकज वर्धम वैभव नाईकांनी पत्र दिलं कलेक्टरला की राजकीय पुढाऱ्यांनी कामं केली ती मंजूर करून दे. म्हणजे आपण केलीच नाही, तुम्ही त्यांना मतं दिली, 140 मताधिक्य दिलं, आणि आम्ही जे केलं त्याला त्यांनी पत्र दिलं. म्हणजे आम्ही केलं हे पाप केलं, ते आता कोडा आम्ही हळूहळू सोडू, कारण त्याच्यात ते कोड्यामध्ये 4 सही आहेत, त्याच्यात एक सही आमच्याकडे आली, थोड्या दिवसात 8 दिवसात दुसरी सही येईल, शेवटी वैभव नाईकच राहतो, त्यामध्ये कोडं काय राहणार नाही. आणि ही सगळी मंडळी आली आणि निलेशजी ज्या पद्धतीत काम करतात, मला फक्त सर्वांना सांगावं वाटतं की पक्ष वाढत असताना निलेशजींचे हात जर आपल्याला बळकट करायचे, त्यांना अजून उत्साह त्याचा वाढला पाहिजे, त्यांना काम करण्यासाठी अजून उमेद वाढली पाहिजे, तर आपापसात हेवे न करता जो जो पक्षात येईल त्या त्या माणसाला, व्यक्तीला आपण पक्षात घेतलं पाहिजे. ते हेवे दावे आणि नाक पुरवठा असता कामा नये. शेवटी आम्ही एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार, चाराचे पाच कधी होऊ? तर आपण दुसऱ्याला प्रत्येक तो माणूस कायम नसतो, त्याला त्याचं वाटतं या घरामध्ये कुठे सुख शांती आहे, या नेत्याकडे आपलं काहीतरी होऊ शकतं, अशा ज्यांना वाटतं म्हणून ते आपल्या पक्षात येतात. त्यामुळे माझं काय होईल, तुझं काय होईल अशापेक्षा आपण सगळे एक संघ एक कुटुंबात आहोत, शिवसेना परिवारामध्ये आहोत. आणि मला खात्री आहे, जे सन्मान्य राणे साहेबांनी 1990 मध्ये जी संघटना बांधली, त्या संघटनेत त्यावेळीपासून जे कार्यकर्ते होते त्यांची मूठ स्पर्धा निलेशजी पुन्हा एकदा जोमाने बांधण्याचं काम करताय, त्याचा मला अभिमान आहे. आणि सगळी मंडळी निलेशजींच्या माध्यमातून आपल्या पक्षामध्ये आता येत आहे आणि सगळी मंडळी अनुभवी आहे. त्यावेळी या सगळ्या मंडळीने तळागाळामध्ये जाऊन पक्ष वाढवलेला होता, पक्षाचं काम केलेलं होतं आणि सगळ्या मंडळी त्यावेळी काय शून्यातून राणेसाहेबांनी ते विश्व एक पक्षाची शिवसेना जी वाढवली होती, त्या तालमीत राणेसाहेबांच्या ही सगळी मंडळी आमच्या सगळं आम्ही तयार झालेलो आहोत. मी आपण आमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळे मंडळी आलात, तुमची जी जी विकास कामं आहे, जी जी विकास कामं आहे, आपण प्रत्येक वाडीवरती साहेब या कुईतमध्ये एका ठिकाणी 3 मशान शेड आहेत, तीनही मशान शेडला शेडच नाही आहे, म्हणजे पत्र्याची शेड सुद्धा नाही आहे. आणि लीड किती आहे वैभव नायकांना? 140. गाव परत ते मला उद्देश नाही. मी तुम्हाला निलेशजींच्या माध्यमातून सांगतो, जी तुम्ही कामं या 2-4 दिवसामध्ये माझ्याजवळ ती आम्ही त्या त्या ठिकाणी गेलो, त्याच्या वाडीपर्यंत पोहोचलो, तुमचे जाणून घेतली, ती ती कामं येत्या काही दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त प्रवेश येऊन पक्ष वाढवून आम्हाला निलेश साहेब नेहमी म्हणतात, मला पक्ष नाही, माझं कुटुंब, माझं कुटुंब म्हणून मी माझ्या पक्षामध्ये येतोय. तुम्ही सगळी जी मंडळी आमच्याकडे आला ती पक्ष नाही, निलेशजींच्या शिवसेनेच्या कुटुंबामध्ये तुम्ही सामील झाला. तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये कुठलीही गोष्ट असो, आम्ही प्रत्येक कार्यकर्ते, तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या प्रत्येक फोनवरती आम्ही तुम्हाला हो म्हणून तुम्हाला त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं काम वर्षाचे 12 महिने 24 तास आम्ही उपलब्ध आहोत. ही शिकवण आम्हाला राणेसाहेबांनी दिली आणि ती शिकवण आता निलेशजी करताय. आणि म्हणून जे आज तुम्ही प्रवेश बघताय, कुडाळ मालवण दररोज जे प्रवेश बघताय, हे प्रवेशाचं सगळं श्रेय निलेशजींना होत आहे. कारण माझ्यासारख्या सुद्धा एका कार्यकर्त्याला निलेशजींच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना दररोज काहीतरी काम करावं आणि लोकांचे प्रश्न सोडावे, आणि मी जे करतोय त्याचा लोड सगळं त्या आमदारांवर येतोय.
मी तुमच्या वाडीत डायरेक्ट जाऊन देऊन टाकतो, हो मी हे करून देतो, पण मला माहिती आहे माझ्या पाठीशी माझा आमदार खंबीरपणे उभा आहे, माझा कुठेही शब्द मला पडायला देणार नाही याची मला खात्री आहे, माझा विश्वास आहे. आणि त्याप्रमाणे 8-10 महिन्यात आम्ही जे जे शब्द सांगितले ते आम्ही पूर्ण केले. बाबली पालव, आमचे पंकज वर्धव, आमचे भाऊ चव्हाण, सगळीच मंडळी जे आमच्या परिवारामध्ये आला, आमच्या या गावचे नारायण राणे, त्यांना सुद्धा आम्ही तालुक्यावरती घेणार. अतिशय चांगला माणूस, मनमिळाऊ माणूस. मला खरोखर मला माहिती नाही, मला दुःख वाटलं, मी याला एवढं फिरतो आहे पण जवळ सोनच मला कळलं नाही. अरे खरं सांगतो मी राणे साहेब, मी आता फिरायला लागल्यानंतर मला कळलं की तुम्ही तुमची ताकद आहे, तुमची वैयक्तिक दानशूरता आहे, तुम्ही धंदा व्यवसाय करून लोकांना मदत करता. बरोबर, असे कार्यकर्ते पक्षामध्ये असतात तेव्हाच पक्ष मोठा होतो.